हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता माहेरातून निघण्याची वेळ आली, सासरला जायची. जायला निघालो, भाऊ सोडायला आले होते दोन्ही पण. आणि बाबूचं इथं बघा आता सध्या निवांत आहे, त्याला माहिती नाही की घरी चाललोय. त्याला वाटलं मामा आहे तर काही नाही, पण त्याला हे माहीत नाही की मामा सोडून परत येणार आहे. आणि त्यानंतर निघालो, वातावरण तर खूप भयानक खराब होतं. इथं पोहोचलो पहिले डोणगाव, त्याच्यानंतर समोर हा थोडासा व्ह्यू घेतलेला आहे मी, माळीगाव आहे ते, आणि सुंदर वाटलं म्हणून घेतला. आणि वातावरण कधी गरम कधी थंड, कधी पाऊस पडत होता कधी ऊन. इथं थोडंसं ऊन पडलं होतं, म्हटलं चला हे घेऊया व्हिडिओ. देऊळगाव माळीगाव आहे आणि चांगला व्ह्यू दिसला मला, ऊन तापलेलं दिसलं त्याच्यामुळे घेतला इथला व्हिडिओ. त्यानंतर आलो समोर, समोर आल्यानंतर आम्ही कुठंच म्हणजे व्हिडिओ घेतला नाही, बाबू झोपला होता. डायरेक्ट मग बुलढाणा आल्यानंतरच व्हिडिओ मी चालू केला. आणि हे एक कॉलेज आहे, तिथला व्ह्यू आहे, मला चांगला वाटलं त्याच्यामुळे घेतला. आणि सर्वांनाच माहिती असेल हे मोठं स्कू म्हणजे स्कूल म्हणा किंवा कॉलेज म्हणा, सर्वात मोठं आहे बुलढाण्यामधलं. आणि ते घेतलं. त्याच्यानंतर हा समोरचा पण थोडासा हे नवीन झालेलं आहे मोरया मंगल कार्यालय, ते पण घेतलं, छान वाटलं मला. आणि तिथून निघालो समोर, बाबूंनी थोडं परेशान केलं, नंतर तो झोपला. आणि ट्रॅफिक खूप लागलं होतं इथं आम्हाला बुलढाण्यामध्ये, पण असं काही नाही, आम्ही निघालो हळूहळू. आणि ट्रॅफिक असल्यामुळे मेन रोडने काही गाडी घेतली नाही, थोडंसं आउटसाईडनं म्हणजे गावातूनच पण बाहेरतून गाडी काढली दादांनी, आणि ट्रॅफिक होतं त्याच्यामुळे. आणि इथं जे त्याच्यानंतर बुलढाण्याच्या बाहेर निघालो आणि हा बघा वातावरण किती डेंजर आहे. पाऊस थोडा थोडा झाला होता, थोडा थोडा सुरू होता, पण घरी तर जाणंच होतं. आणि बाबू झोपलेला होता त्याच्यामुळे काही वाटलं नाही, पण उठल्यानंतर त्यांनी आमचे खूप हाल केले, त्याला खूप वांत्या झाल्या. आणि बघा बुलढाण्याच्या समोर आम खानदेश लागायचं, सॉरी खानदेश नाही, औरंगाबाद डिस्ट्रिक्ट लावला लागला, तेवढ्यातच पाऊस चालू झाला. बघा कसं वातावरण आहे, पाऊस चालूच आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि औरंगाबाद ते जालना भरपूर पाऊस झाला आम्हाला रस्त्याने. त्यानंतर मग हे खूप सुंदर सुंदर म्हणजे ठिकाण, जाळीच्या देवाच्या समोर खूप सुंदर वाटलं मला हे ठिकाण. म्हणजे हे गावच आहे, खालती पण दिसत नाही आहे मला, थोडंसं म्हणजे कॅमेरा हे करता नाही आलं, नाही तर खाली मस्त तळं आहे, तळ्यासमोरच एक गाव आहे, कोण कुठलं आहे काय माहिती, खाली दरीमध्ये आहे, पण वरतून जेव्हा जातो ना तेव्हा दिसतं. आणि बरेच लोक या रस्त्याने जे प्रवास करत असतील त्यांना माहिती देखील असेल, मला माहिती नाही आहे, पण दिसलं वरतून थोडंसं, पण तुम्हाला नाही दिसत आहे ते पण मला दिसलं, कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत आहे एवढ्या दूरचं. पण हा व्ह्यू जो आहे ना खूप सुंदर होता. मग कॅप्चर करण्याचा खूप प्रयत्न केला पण ते झालं नाही, कारण की ते खूप खाली होतं, पण मला दिसत होतं गाडीमधून. असं ते बघा तळं दिसतंय पण ते गाव दिसत नाही आहे कुठलं आहे ते, गाव पण आहे तिथलं. आणि मला सुंदर वाटलं म्हणून घेतलं. आणि हे वातावरण बघा किती डेंजर आहे, कधी कधी ऊन पडतं, कधी कधी पाऊस येतं. आणि हा बघा हा व्ह्यू पण खूप सुंदर होता आणि या रस्त्याने अजिबात ट्रॅफिक नव्हतं. आणि आलो मग आम्ही अजिंठा घाटामध्ये आणि त्याच्यानंतर काय शूट केलं नाही जाळीच्या देवापासून समोर. आणि अजिंठा घाटामध्ये आम्हाला परत ट्रॅफिक लागलं. इथं पण आम्ही बराच वेळ थांबलो, म्हणजे खूप ट्रक होते, भयंकर ट्रॅफिक होतं. त्याच्यानंतर हे जे डोंगराचा व्ह्यू आहे ना, आणि तुम्ही बघू शकता एवढा सुंदर आहे ना, कॅमेऱ्यामध्ये एवढं सुंदर दिसत नाही कारण की वातावरण खराब होतं, पण रिअलमध्ये हा नजारा खूप सुंदर आहे. आणि मी इथं ते आता यांनी कवर करून घेतलं त्याच्यामुळे एवढं काही दिसत नाही आणि गाडी फास्ट असल्यामुळे ते तुम्हाला असं एकदम जवळून पण दाखवता आलं नाही मला, पण खूप चांगला नजारा आहे. जे या रस्त्याने नेहमी येतात या घाटामधून त्यांना माहिती आहे की हे घाट खूप बघण्यासारखं आहे. इथं खूप सारे फोटोशूट पण होतात आणि खूप लोक अजिंठा फिरायला पण येतात. मी खूपदा बघितलं त्याच्यामुळं मग काय जात नाही, पण खरंच नक्की बघा एकदा, खूप सुंदर आहे हा घाट आहे. आता संपत आलेला आहे, बरंच ट्रॅफिक लागलं होतं त्याच्यामुळे व्हिडिओ काय घेतला नाही, थोडासाच घेतला कारण की एवढं ट्रॅफिक आणि आपलं चांगलं नसते व्हिडिओ घेणं ड्रायव्हरना पण, आणि सर्वजण कॅमेऱ्यामध्ये कम्फर्टेबल असतील असं पण होत नाही. त्याच्यानंतर आता घाट ऑलमोस्ट संपतच आलेला होता, थोडंच राहिलं होतं. त्याच्यानंतर आम्ही आमच्या गावाच्या खूप जवळ म्हणजे तरी दोन तासाच्या अंतरावर आहोत आणि एवढ्या वेळ शूट करणं काही पॉसिबल होत नाही. छोटं बाळ असलं की तो उठला आणि वांत्या करून करून खूप दमला, त्याच्यामुळे एवढं काही घेतलं नाही मी. जे छोटे छोटे क्लिप होत्या तेच घेतले. वातावरण बघा परत किती डेंजर झालं आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि हा जो परिसर दिसतो ना तो अजिंठा लेणीचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते जेवढं दिसते तेवढं. इथं जे टू व्हीलर फोर व्हीलर उभे आहेत ना ते बघा, दिसत असेल तुम्हाला. हे अजिंठा लेणीचं म्हणजे परिसर आहे हा. इथून तुम्हाला बस वगैरे मिळते लेणी बघायला, पाहण्यास म्हणजे पाहण्यासाठी जाय जायला. तर हे बघा, आणि वातावरण खूप, इथं हेलिपॅड आहे सोयगावचं. त्यानंतर समोर आलं, इथं पण थोडा वेळ थांबलो आम्ही अर्धा तास, कारण की बाबूंनी परत उलट्या केल्या होत्या. त्यानंतर हे आम्ही आमचा रस्ता हुकला होता त्याच्यामुळे आम्ही सोयगावरून, त्याच्यामुळे आम्ही वाडीगावमधून आलो. आणि हे वाडीगाव खरंच खूप सुंदर आहे. जे या गावचे राहणारे असतील ना त्यांना खरंच नंदनवन लाभले. इतकं छान नजारा होता. हे बघा मी कॅप्चर केलेलं आहे. इतकं सुंदर पाणी, इकडच्या साईडनं पण पाणी होतं. इथं बाबूने परत उलट्या केल्या, त्याच्यासाठी इथं पंधरा वीस मिनटं थांबलो होतो. आणि बघा कशी मजा करताय लोकं पाण्यामध्ये. खूप सुंदर बंधारा होता हा नदीवरचा आणि मला खूप आवडलं, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. आणि जे गाव या गावामध्ये राहते तेच जर माझा व्हिडिओ बघत असतील तर खरंच त्यांना खूप छान वाटेल. आणि शेवटी आम्ही आमच्या पाचोरा शहरामध्ये पोहोचलो. इथून थोड्याच अंतरावर गाव आहे. चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.